हम्म. पुढे काका साप.
आणि याचे इथे पाईप होता, त्याच्यातून तिकडे पोतं लावलंय मी.
अच्छा, ह्याच्यात घुसलाय का?
हा, पाईप
हा, पोत लावलंय.
पोतं लावलंय परत.
इकडून घुसला का?
हा.
तिकडून डवसलं तर इकडे बाहेर येणार ना काका?
आणि काय नाही, मस्त पाईप होती हे याच्यात खड्ड्यातलं पाणी होतं ते चिकून मग ते हो ना.
काय आहे का आतमध्ये घालायला पाईपामध्ये? साप केवढा आहे? मोठा आहे का ते? अच्छा, इकडून घुसला का तिकडून घुसला होता?
नाही. नाही नाही इथून इथंच आला तो. की हा नाही, इथं निघला, इथं पाहिला आम्ही की इथून याच्यात उतरला, उतरून तू याच्यात गेला ना, मग लगेच नाही नाही, इथं नाही गेलं.
अच्छा, इथं होता का तो? तिकडून बाहेर नाही ना गेला?
मी चांगलं पाहिलं त्या इथून मध्ये घुसलेलं, बाहेर तर नजरेत नाही आला.
काठी द्या ना ती काठी द्या ना थोडी. पिशवी लावली आहे का?
हा,
पिशवीत नाही ना आला? ती जाईल का याच्यामध्ये?
त्याच्यात नाही जायचं ना पण. हो. बघ बरं.
अंधारामुळे काय आतलं दिसेना ना.
आहे ना, नाही गेलं.
घे साईडला दगड. केला दगड साईडला केला.
हा,
हा, काहीतरी आहे बसले.
आहे ना.
हम्म. पाईप इकडून द्या ना पाण्याचा तो. काठी लांब आवाज येतोय आतमध्ये आहे ना?
आहे आहे, मला माहिती आहे ते इथं घुसल्याबरोबर मी पोचा कोंबला जायला. आहे बाळा ते आवाज येतोय पण त्याचा पण ते नाही.
तिकडून येतोय का काका? मला दाखवा. आत येतोय का तिकडून?
निघला निघला.
तिकडून पाईप काढू दादा आता.
मावशी, पाईप पाईप कोणावर आहे?
हा पाईप वाढ बाहेर.
बघा या परवा.
वरून लय भारी येत.
येऊ येऊ. राहू दे ना मग.
लावते मी ना घुसायचे.
हा हा.
हो, दमवलंय पण जास्त.
हा, लय भारी ते महत्वाचं आहे सगळं.
आयडिया भारी लावली, तिकडून पॅक केल्यामुळे
सगळं.
ते इथून त्या पायपात शिरला ना.
भेटलं नाही तर मग.
नस नसता सापडा मग तो.
फेका फेका जवळ द्या की.
नाही हो.
डेंजर आहे, विषारी आहे ना.
हा. नाही नाही, तिथे जाणार.
हम्म.
पावर नाही बरं. खूप लांब पाहिजे.
फोटो काढला का त्याचा? फोटो काढला का पण?
नाही, इकडे जा.
हा, बोला ना. हा, फोटो पाठव.
नाही, ते बॅगेच्या वरच जाते. हातानेच पकडावं लागेल, तसं जायना झालंय.
ते अलीकडे येऊन काढ ना फोटो, दाखव ना.
हो हो, थांब बाबा, थांब.
इकडे ये ना, अलीकडे इकडे ये.
जायचं.
चलो जा.
<laughs> डेंजर आहे.
हा.
आपण म्हणतो ना, एखादा माणूस लय गरम डोक्याचं आहे, तसं हा गरम डोक्याचा आहे.
लय भारी चांगला आयडिया करतो सगळ्यांना.
त्याच्यातून नाही ना काय करे.
चावू शकतो, पण एकदा पिशवीत गेला ना की त्याला असं वाटतं मी लपलोय, त्यामुळे तो शांत बसतो. पण पिशवीला धक्का वगैरे लागला मगच आवाज करणार आतून.
हा,
नाही नाही.
मावशीना द्या पकडायला.
आम्ही त्या- त्याला बघून लांब लांब पळतोय.
आपलं वातावरण तसं आहे ना काकू, आपल्याकडं पाणी आहे, थंडावा आहे.
वातावरण आहे. पाणी म्हणजे सगळं.
चालू आहे.
आणि आता तर काहीच नाही. आता चालू झाला होतोय आता उन्हाळा.
आता तर बर उन्हाळा चालू होता.
आता चालू झालं.
हा.
आता चालू झाला उन्हाळा, चालू झाला आणि तुमच्याकडे पाणी छान आहे. पोहायला आलो होता तो.
पोवाय आलतो. हा, पवाय.
इथं आता असा आला, इथून आला, इकडं उतरला, तिकडं गेला, परत तिकडून त्या बिळात शिरला.
हा हा हो.
त्याच्यामुळं बा फायदा झाला.
हम्म, त्याला इथं पाईप भेटला ना.
त्याला ते हाताऱ्याजवळ सापडले, पोताजवळ होतं हे होतं ते, त्याच्यामुळे ते.
हाय, काय करते?
नाही, आयडिया एक नंबर केली की पाईपाला दोन्ही साईडने तुम्ही पॅक केली.
काय चाललंय? गावाला गेले?